नमस्ते, माझं नाव शेख अब्दुल करीम अब्दुल रज्जाक, मुक्काम पोस्ट वेण्णानगर, तालुका जिल्हा सातारा. मी साताराहून आलो आहे. माझी मिसेस सौ शैनाज अब्दुल करीम शेख, वय 57, ही हृदयाचा त्रास होता होता म्हणून आम्ही पुण्यातल्या एका खाजगी डॉक्टरकडे आलो. खाजगी हॉस्पिटल, मोठ्या चांगल्या हॉस्पिटलला आलो. तिथं अँजिओग्राफी केली तर तिन्ही लाईन्स चोकअप आहे असं सांगितलं आम्हाला. 50, 60 आणि 80 असे तिन्ही टक्के, इतके टक्के चोकअप आहे हृदयाची. तर त्यांनी आमची अँजिओग्राफीतून तसं सांगितल्यामुळं त्यांनी आम्हाला बायपास सर्जरी करायला सांगितली. आता बायपास म्हणल्यावर तिचे लंग्स खराब होते, किडनी खराब होती, त्यामुळं आम्ही बायपासचं विचार तूर्त टाळला. त्यांना म्हटलं आम्ही बायपास नंतर विचार करू, आम्हाला फक्त औषधं द्या. मग त्याप्रमाणे औषधं वगैरे घेतली. परंतु आमचे मित्र एक इथं माधवबाग खोपोली येथे येऊन गेलेले होते. त्यांचा अनुभव असाच होता, सेम माझ्यासारखाच. त्यांनी सांगितलं, मला 8 वर्ष झाले बायपास माझी टळलेले आहे, तर तुम्ही ऑपरेशन न करता ही माधवबागमध्ये जावा, तिथली ट्रीटमेंट घ्यावा. त्याप्रमाणे आम्ही माधवबागला आलो. माधवबागला आम्ही ॲडमिशन घेतलं, 7 दिवसाचं पॅकेज घेतलं. 7 दिवसात आम्हाला योग्य सल्ला मिळाला आणि त्याला खूप जवळजवळ 30 ते 40% जागेवर फरक पडला 7 दिवसातच. त्या 7 दिवसात त्यांनी पंचकर्मा केले, ॲलोपॅथीची जी आमची पूर्वीची औषधं होती तीच चालू ठेवली, त्यात काही बदल केलेला नव्हता. प्लस इथले औषधं दिले. पहाटे 4 वाजता त्यांचा एक शिपाई येतो बेलवर, आम्हाला एक स्पेशल रूम दिलेले आहे. पहाटे 4 वाजता शिपाई येतो, बेल वाजवतो. 4पासून ते रात्री 11पर्यंत त्यांचे पंचकर्म, योगासन, लेक्चर वगैरे हे चालू असतात. तर इतकं चांगलं वाटलं आम्हाला का पहाटे 4ला उठायचं, त्यांची मिसरी, त्यांनी मंजन दिलेलं आहे, ते मंजन घ्यायचं, चेहऱ्याला तेल लावायचं, गरम वाफ द्यायची, नाकात नस्याचं एक आहे तर ते ड्रॉप टाकायचा, त्यामुळं सर्दी वगैरे कमी झाली. आणि एवढं करून ते एकदम फ्रेश झाली. फ्रेश झाल्यावर मग आम्ही परत सगळे त्यांचे प्रोग्राम अटेंड करत गेलो. असं 7 दिवस केलं. 7 दिवसानंतर बराचसा फरक पडला. आणि आता ती अगोदर फक्त ती 3 चक्कर मारले होते. सुरुवातीला ॲडमिशन केलं तर 100-100 मीटरचे 3 चक्कर मारले. 7व्या दिवशी तिनं 6 चक्कर मारले. तिचा शुगर 450 होती. 450 झाल्यानंतर त्यांनी झटपट त्यांच्याच ICUला ॲडमिट केलं आणि 450ची शुगर डायरेक्ट ती 140वर आली. म्हणजे 450 कुठं आणि 140 कुठं, तर इतका फरक आम्हाला जाणवला. तर मी परत एकदा सांगेन, का कुणी बी असं बायपासला सजेस्ट केलं तर थोडंसं वेट करून माधवबागला व्हिजिट द्यावी आणि माधवबागची ट्रीटमेंट इतकी चांगली आहे, इथला स्टाफ इतका चांगला आहे, भयंकर कोऑपरेटिव्ह, प्रत्येक प्रत्येक याला कोऑपरेशन मिळतं आहे आम्हाला. पंचकर्माला जावं, रिसेप्शनला जावं, ICUत जावं, औषधं घेण्यात जावं, इथं जेवणाची तर इतकी सोय चांगली आहे का त्यांचं ते डाएट जेवण देतात, त्यांचा जो सोबती असतो त्याला फ्री जेवण असतं, त्यामुळं रूममध्ये बी फ्री सवलत आहे सोबतीला. 7 दिवस आम्हाला खूप एन्जॉय केला, खूप व्यायाम केले, योगासन केले आणि खूप छान वाटतं आहे. आज आम्हाला डिस्चार्ज मिळाला आहे. आम्हाला सगळं त्यांनी डॉक्टरनी सगळं प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं, त्याच्याप्रमाणे आम्ही फॉलोअप करणार आणि पुढच्या एक महिन्यानंतर परत येणार. मी परत एकदा माधवबागला thank you म्हणतो. Thank you Madhavbaug, thank you.
माधवबागच्या उपचाराने बायपास सर्जरी
आणि ती माधवबागच्या उपचारानं बायपास सर्जरी टळली, ही खूप चांगली गोष्ट आहे. आम्हाला 5 लाख रुपये खर्च सांगितला होता, तो खर्च टळलेला आहे. खर्च करण्यापेक्षा मी म्हणतो जी शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, तो खूपच कमी झालेला आहे. परत मी एकदा विनंती करेन सर्वांना की अशी जर कोणी केसेस असेल तर माधवबागमध्ये अवश्य यावं. Thank you, thank you Madhavbaug.